आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. दानोळी येथे माणिक नंदीवाले तरुणाचा विहिरीत पडून मृत्यू. दानोळी तालुका शिरोळ येथील सांगले मळा परिसरातील गट नंबर 1157मध्ये माणिक राजाराम नंदीवाले, वयवर्ष 35, राहणार लक्ष्मीनगर कोथळी यांचा विहिरीत पडून मृत्यू झाला. बुधवारी सायंकाळी ही घटना घडली आहे. यावेळी वजीर रेस्को टीमने शोध मोहीम राबवून मृतदेह बाहेर काढला. या घटनेची नोंद जयसिंगपूर पोलीस ठाण्यात झाली आहे. अधिक तपास जयसिंगपूर पोलीस ठाणे करीत आहेत. संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.